नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आज चाललंय तर गुलाबजाम बनवायचं आहे. काल तूप बनवत होते, आज गुलाबजाम बनवते आणि पेढे पण बनवायचे. त्या पेढ्याचं बघ बाई, आटत आले का बघ. त्यात विलायची टाकायची, विलायची. बरं प्रतीक्षा बघ बाई, नाही ना गुलाबजाम चाललं का? गुलाबजामची पण सारखी ऑर्डर येते त्यामुळे गुलाबजाम आता बनवले. त्या मशनी चालल्या त्यामुळे आवाज याय नाही मोठ्याने, त्यामुळे मोठ्याने बोलावं लागतं, आवाज याय नाही ग. तिकडं पनीर चाललंय आमचं, मलाई पनीर बघायचंय का तुम्हाला? अगं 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 सांडलं सांडलं सांडलं. घे उचलून आतमध्ये, कापडावर सांडलंय नाही का? खवा चाललाय, पनीर चाललंय, सगळा प्लॅन्ट आता. आज जवळजवळ सकाळी 20 ला आधी आणि रात्री बी 10 ला आल्या, म्हणजे एकूण 30 लाद्या गेल्या. तर आज आणखीन तेवढंच आम्हाला पनीर बनवायचं. रोजचं जातं आमचं जवळजवळ 150 175 किलो पनीर आमचं जातं रोजचं. क्वालिटीला एक नंबर क्वालिटी. एकदा तुम्ही पनीर पण घेऊन जा, पण पनीर लांब जात नाही, त्यामुळं अडचण येते पनीरची, त्यामुळं आम्ही पाठवत नाही पनीर. आणि तूप तर तुम्हाला माहिती आहे, तुपाची तर क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही एकदा तूप पण घेऊन बघा कसं वाटतं काय ते. आहे ना प्रतीक्षा, तूप आपल्या तुपाची क्वालिटी कशी सांग की.
लाद्या टाकून ये.
बरं लादे टाकून ये आणि सगळ्याला सांग कशी क्वालिटी तुपाची आपल्या. इकडं पाक करायला ठेवलाय. पेढ्याचं बघा, विलायची वाटून आणा आधी. हळूहळू हळूहळू हळूहळू. पनीर चाललंय बघा, मलाई पनीर आहे ते, मलाई पनीर आहे.
झाला का?
कॅप घाला. कॅप कधी घालायची? टाइम नाही झाला का कॅप घालायचा?
मोठी झाली. तुम्हाला दाखवलं मलाई पनीर होतं ती. आणि एकंदरीत असं सगळं शेड्यूल असतं आमचं दिवसभराचं. तर आपलं ही दुकानावर जे चाललं आहे ना, ते दुकानावर मी जे गुलाबजाम बनवते ते दुकानावर चाललेलं आहे, म्हणजे शॉपवर आमच्या आउटलेट आपलं MIDCमध्ये आहे. तर ते असं मी गुलाबजामुन करते. पेढं पण बनवायचे, पेढं पण 3-2 दिवस सुद्धा राहणार. कारण ए त्यात म्हशीचं तूप टाक थोडं बाळा, म्हशीचं तूप.
आता काय
हां,
काय टाकायचं थोडा
थोडंसं म्हशीचं तूप टाक आणि विलायची वाटून आण. ती सगळीच आण आता, त्यात साखर टाक थोडीशी आणि सगळीच आण वाटून. हा, म्हशीचं, गायचं नाही, म्हशीचं. पेढ्याला लवकर मिळून येतं ग. थोडंसं लय नॉर्मल, लय नॉर्मल, जाऊ दे असं थोडं. हा टाक. हा बस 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 बस.
माणसं टाकली.
टाकली. त्यात दूध घेतले भाऊ? किती घेतले तर?
नाही, 150, 150. बाई एक मग घास केलं पाणी प्यायला तर तांबे तरी आणलं बाई.
तांबे सगळं तिकडे नेले तर सगळं गोळा करून घासलेत काल. मला तर म्हणलं टीप भरूनच गुलाबजाम करून ठेव, टीप भरून गुलाबजाम पुरा नाही तर एका टीप आखी टीप भरून कर म्हणलं.
का एक चाललंय का? करायचं ना रोजच्या रोजची रोज आपल्याला थोडं थोडं दिलं तरी जमलं.
थोडं थोडं दिलं, कारण तिथं बी लय कस्टमर आहे अहो तिथं.
हां, एका दिवशी नाही चाललं परत.
हां, पेढं पण आता चांगलं जाते तिथं. काल तर म्हणलं 7-8 गिराईक गेलं माघारी. <laughs> तिथं आपल्याला उरकं नसतं काय त्याला, काय रोज
काय रोज बिन आलपलचं एक रोज एक बनवते. काय त्याला काय नेट हायवे आपल्याला बनवायला.
नाही त्याला, पण ती बांधायचं दिवसभर, ती बांधू संध्याकाळचे 4-5 बांधायला लय अवघड.
हां, बांधायचं लय हे आहे.
प्रतीक्षा गेल्या मग मला एकटीला काय करायचं, एकटीने काय करायचं.
बाकीच्यांनी चार चार पुढं बांधलं तर होऊन जाईल सगळं, पण पुन्हा बांधायचं.
हा, सगळी कटाळत्यात रानात येऊन.
आपण
आपण झोपा काढू.
येड्यांचं
हां, गुलाबजाम करून होत आहे ना होती.
हम्म?
मी स्टेटस बघितलं पांडूचा.
करून होतो.
आहे ना.
लवकर.
मिक्सरच आणला होता.
ही पहा आमचे पेढे. कुठले पेढे म्हणजे? कंदी पेढे म्हणतात ह्याला. हा का, ह्यो आमचा केटल खव्याचा. ह्याच्यात खवा बनवतो आणि ह्याच्यात पेढे बनवतो आणि हे पनीरचं दूध. चलो आलो.
बसा.
आणि थुतारा पडतो.
राहतोय राहतोय उभा ग. डोळ्यावर चमकतंय तिथं.
खिडकीतलं ना.
खिडकीतलं डोळ्यावर चमक. नाही, विलायची तर विलायची वाटली होती ना.
मैदा कुठे मला सकाळी द्यायचं होतं. कुठे?
आजची जरा मऊ झाले वाटते ना. व्हिडिओ बघा सगळ्यांनी, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. कमेंट करा आणि आम्हाला पण कळू द्या तुम्ही म्हणजे कुठून कुठून व्हिडिओ माझा बघता. आणि कमेंट केल्याशिवाय राहू नका, कारण कमेंट केली तर आम्हाला मला पण कळेल ना तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय ते.
फॉलो बी करायला
आणि फॉलो फॉलो म्हणजे सबस्क्राईब करा. या इंस्टाला तर फॉलो सगळ्यांनी केलंच आहे. आणि एकदम छान असं 5000 मला माझे सबस्क्राईब झालेत सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर एवढ्या गोष्टी सगळ्यांना मी बाय बाय करते.
दाजीकडे लक्ष द्या
Bye bye.
Bye bye.
दाजी मारा.